मित्रांनो <clears throat> नमस्कार. सर्वप्रथम मी नारायण पाटील, मुक्काम पोस्ट ढोणवाडी, तालुका परतूर, जिल्हा जालना. सर्वप्रथम नारायण पाटील या फेसबुक पेजवरती सर्व कृषी मित्रांचं, माझ्या शेतकरी मित्रांचं सहर्ष स्वागत करतो आणि सर्वांना शुभ सकाळ मित्रांनो. सकाळचे 8 वाजलेले आहेत मित्रांनो आणि वातावरण खूप छान झालेलं आहे, कारण की काल 6च्या दरम्यान अर्धा पाऊण तास खूप छान पाऊस झाला. तर तुम्ही बघू शकता मी माझ्या तुरीच्या प्लॉटमध्ये आहे मित्रांनो. तर जोडवळ पद्धतीची माझी तूर आहे, बघू शकता. मी ह्या वेळेस मागील वर्षी 2 एकर तूर होती, 5x2 होती. यावेळेस मी जोडवळ पद्धत केलेली आहे आणि एकूण 7 एकरची लागवड केलेली आहे. तर 5 एकर माझा पलीकडे रोडला प्लॉट आहे मित्रांनो. तर हा जो प्लॉट आहे तर हा 1-2 एकर, 2 2.25 एकरचा प्लॉट आहे, बघू शकता. तर जोडवळ पद्धतीची तूर आहे मित्रांनो. आणि ह्या दोन्ही झाडाचं जे मधलं जे अंतर आहे हे अंतर आपण 3.5 ठेवलेलं आहे. आणि 3.5 मध्ये हे जे बॅकचा बाहेरचं अंतर आहे हे बघू शकता तुम्ही, हे जे अंतर आहे हे 7 फूट आहे. आणि या 7 फुटामध्ये मधल्या अंतरात आपण BDN KDS 726 फुले संगमची व्हरायटी, आपली आवडती व्हरायटी आहे मित्रांनो, ही व्हरायटी आपण लावलेली आहे. तर आणि हे BDN 711 ही पण आपली आवडती व्हरायटी आहे. 5 वर्षापासून आपण हिची लागवड करतो आणि चांगला ॲव्हरेजही आपल्याला ह्या व्हरायटीपासून मिळालेला आहे. तर बघू शकता तुम्ही अशा प्रकारे. आणि 2 वेळेस शेंडा छाटणी झालेली आहे, 2 वेळेस याला आपण खतही दिलेलं आहे आणि एकूण जवळपास 4 फवारण्या आपण आतापर्यंत या प्लॉटला केलेल्या आहेत मित्रांनो. आणि 2 वेळेस शेंडा छाटणी केलेली आहे. तर एकूण आपण 7 एकर तूर लावलेली आहे आणि 5 एकरचा जो प्लॉट आहे तर एवढी थोडी याच्यापेक्षा मिडियम कमी हाईट आहे मित्रांनो. हा खूप स्टँडर्ड असा प्लॉट बसलेला आहे. मागील वर्षी पण आपण 5x2 वरची जो तूर लागवड केली होती तो पण प्लॉट आपण खूप छान झाला होता. आपल्याला 2.5 एकरमध्ये आपल्याला 21 क्विंटल असं तुरीचं ॲव्हरेज आलेलं आहे. तर ह्या वर्षी आपण 7 एकरचा प्लॉट लावला आहे. तर बघू शकता हा 2-2.25 एकरचा प्लॉट आहे मित्रांनो. बघू शकता तुम्ही जिथपर्यंत नजर जाईल तिथपर्यंत प्लॉट बघू शकता. खूप छान असा प्लॉट आलेला आहे आणि जोडवळ पद्धत याला म्हणायचं मित्रांनो. तर दोन्ही झाडाचं मधलं जे अंतर आहे हे आपण 3.5 ठेवलेलं आहे, बघू शकता. हे जे दोन झाडाचं अंतर आहे मधलं सरीसाठी 3.5 ठेवलेलं आहे आणि जे बॅकचं अंतर आहे बाहेरचं हे आपण 7 फूट ठेवलेलं आहे. आणि त्या 7 फुटामध्ये 3.5 फुटामध्ये आपण फुले संगम ही व्हरायटी लावलेली आहे. तर तुम्हाला मी आपल्या सोयाबीनला पण कशा प्रकारे माल आहे हे पण मी दाखवतो मित्रांनो. तर बघून घ्या, अशा प्रकारे प्लॉट आहे मित्रांनो. खूप दिवसांनी व्हिडिओ बनवत आहे मित्रांनो. व्हिडिओ कसा वाटला आणि तुमची काही प्रतिक्रिया असतील तर नक्की कळवा. तर फुलोरा अवस्थेमध्येच आता आपण एक व्हिडिओ अपलोड करू. तर चला तुम्हाला मी मधल्या सरी जे आपण सोयाबीन लावलं आहे त्याला कशा प्रकारे माल आहे हे पण आपण बघू. बघू शकता मित्रांनो, अशा प्रकारे माल आहे आपल्या सोयाबीनला, हे बघू शकता. तर हे जे सोयाबीन आहे मित्रांनो, आपण 7 एकरमध्ये एकूण 18 किलोची लागवड केलेली आहे. टोकन पण पद्धतीने आपण याची लागवड केलेली आहे. तर अशा प्रकारे हे बघू शकता, अशा प्रकारे झाड वाढलेले आहेत आणि अशा प्रकारे सोयाबीनला माल पण खूप छान आहे, बघू शकता. मेन मुख्य पीक हे आपलं तूर आहे आणि आंतरपीक म्हणून आपण सोयाबीनचा एक लागवड करत असतो मित्रांनो. बघू शकता अशा प्रकारे सोयाबीनला माल आहे, खूप छान माल आहे मित्रांनो, बघू शकता. नक्कीच जोडओळ पद्धतीची जी तूर आहे ही खूप फायद्याची राहणार आहे आणि तुरीला जेवढं अंतर जास्त ठेवलं आपण ठेवतो तेवढं अंतर आपल्या तुरीला खूप फायदेशीर असतं. कारण की हवा खेळती जर राहिली तर तुरीला जास्त ॲव्हरेज येण्याची चान्सेस खूप आहे. तर मागील वर्षी 5 बाय 2मध्ये पण आपण सोयाबीन लागवड केली तर आपला जो सोयाबीन टोटल तुरीचा खर्च आपला हा काढून दिला होता. तर ह्या वर्षी पण तशीच एक आपल्याला फायदा राहणार आहे आपला आंतरपिकामध्ये. तर अशा पद्धतीने जर तूर केली तर नक्की फायदा होऊ शकतो मित्रांनो. तर याच्यावर तुमचं काय म्हणणं आहे नक्की कळवा. अजूनही याच्यामध्ये काय डेव्हलप जर करता येत असेल, तुमची आयडिया जर असेल तर नक्की कळवा. आपला कृषी मित्र नारायण पाटील, मुक्काम पोस्ट ढोणवाडी, तालुका परतूर, जिल्हा जालना. चला तर नक्की भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.